छत्रपती संभाजी राजांना अभिवादन. छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी बेल्हे ग्रामस्थांच्या वतीने विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं शांतताप्रिय अभिवादन केलं गेलं. गेली एक महिना छत्रपती संभाजी राजेंचा बलिदान महिना म्हणून दुखवटा पाळला जातो. आज पुण्यतिथी निमित्ताने बेल्हे येथील बजरंग दल, विश्व हिंदू परिषद व हिंदू संघटनेच्या वतीनं मूक मोर्चातून छत्रपती संभाजीराजेंना अभिवादन करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
त्यांची पुण्यतिथी आहे, त्या निमित्ताने त्यांना अभिवादन आम्ही करतो.